तुला भूक नाही लागत का नाही स्कूलमधून आल्यानंतर?
तू तरी डायरेक्ट
ये. Hello, good morning, welcome back to my channel. तर आत्ता वाजले जवळपास 12:30, पाऊण वाजलेला आणि अन्वीला घेऊन आली मी स्कूलमधून. आज जवळपास 2.5 तासाचं त्यांचं सेशन आहे. तर 2.5 तासाचं होतं. ॲक्च्युली मागच्या वर्षी असं माहीत झालं की 2 तासाचंच राहायचं, पण यावेळेला लहान मुलं असतात, त्यांना हँडल करेपर्यंत, त्यांना टिफिन देईपर्यंत सगळ्या गोष्टी आणि उर्वरित जो वेळ असतो तो त्यांना लर्न करण्यासाठी कमी पडत होता. त्यामुळे मग त्यांनी 2.5 तासाचं सेशन ठेवलेलं. तर आता आले तिला घेऊन, पण ती अजूनही घरी आलेली नाही. समोरच्या घरी ती जवळपास 7-8 महिन्याची तेव्हापासून त्यांच्या घरी खेळते. ती गाडीवरून उतरली आणि लगेच त्यांच्या घरी खेळायला गेली. पाळणा आहे त्यांच्या घरी, त्याच्यामुळे ती जास्त त्यांच्या घरी जास्त राहते ती. आणि वरून त्यांच्या घरी मुलं मुली पण आहेत त्यांचे. तर चला, लाईट पण गेली. आता कामं आवरली माझी, फक्त आता काकू येणार. भांडे राहिलेले आहेत थोडीफार. भांडे मी घासून घेतली सकाळी, कारण काय माहिती आजकाल काकू व्यवस्थितच नाही घासत. म्हणजे कितीही त्यांनी घासलं ना तर मला ते रिपीट घासावे लागत आहे. त्याच्यामुळे मी असे भांडे ऑलरेडी स्वतःच घासून घेतले, जेणेकरून मला ते डबल घासायची वेळ नको यायला, म्हणून मी आधीच घासून घेतले. जे प्लेन प्लेन भांडे आहेत ते फक्त व्यवस्थित घासतात, बाकी काहीच व्यवस्थित घासत नाही. तर मला चेंज करायचं आहे आता थोडंसं, बघू. आता हा वीक तरी अन्वीचा थोडंसं शेड्यूल फिक्स होऊन जाईल, त्याच्यानंतर मग मी विचार करेन काय करायचं माझ्यासमोर. थोडं ट्रीटमेंट पण करायची आहे मला दाताची, कारण अन्वी झाले त्याच्यानंतरपासून माझ्या दातामध्ये खूप प्रॉब्लेम्स यायला तयार, प्रॉब्लेम क्रिएट होणं स्टार्ट झालं. म्हणजे कसं कॅल्शियमच्या डिफिशियन्सीमुळे खूप जास्त एक तर कॅव्हिटी पण पकडलं आहे आणि दुसरी गोष्ट खूप जास्त कणकण्या लागतात, म्हणजे सेन्सिटिव्हिटी खूप जास्त आहे. मधात सेन्सोडाईन यूज करायची, पण आता त्या दिवशी काय माहिती एक थोडंसं ना तुकडं दाताचा निघालं, तर त्यानंतर अजूनच ते खूप जास्त प्रॉब्लेम वाढला. आज एकही ऊन नाही, पूर्ण झाकलेलं आभाळ, खूप पूर्ण पावसाचं ॲटमॉस्फिअर आहे. दिवसभर काही ना काहीतरी येईलच. इथे थोडेफार कुंड्या चेंज केला, काही आतमध्ये मांडून घेतलं आणि सगळे बॅग्स आज वॉश करून घेतले जेवढे पण आहेत. आणि तिला दुसरी बॅग दिली होती. आता टिफिन आणि बॅग सेपरेट सेपरेट द्यायचं आहे. त्याच्यानंतर काही बुक्स त्यांनी द्यायला सांगितले, सो ते बुक्स पाठवणे आहेत तिच्याकडे उद्यापासून आणि काही क्राफ्टचं सामान पाठवायचं आहे. सो ऑलमोस्ट तिला जे आता लर्निंग जे सुरू आहे ते नर्सरीचेच सुरू आहे. खूप जण मला तिथे विचारतात पॅरेंट्स की कुठल्या क्लासमध्ये आहे म्हणून. कधी कधी तर तिला KG 1चं स्टुडंट म्हणून नोट करून देतात. म्हणजे तिच्याकडं बघून असं वाटतं लोकांना ती एवढी ॲक्टिव्ह आहे. तर आणि असंही वाटतं पॅरेंट्स लोकांना की आता प्ले ग्रुपला आहे, मग पुन्हा नर्सरीला घालणार का? म्हणजे तिच्याकडे बघताना असं वाटतं का, एकतर तिची हाईट आहे, तर बघताना असं वाटते ती 3 वर्षाची, 3.5 वर्षाची आहे असं वाटतं बघताना. तर मी जेव्हा सांगते त्यानंतरच ते लक्षात येतं की ती 2.5 वर्षाची आणि आता प्ले ग्रुपमध्येच तिला घातलं आहे. आणि टाकण्याचं एकच कारण की तिचं जे बोलण्याचे जे इम्प्रूव्हमेंट आहे ती लवकर व्हावी आणि घरी राहण्यापेक्षा तिथे पण काही ॲक्टिव्हिटीज होतात, लहान मुलांसोबत खेळणं होतं. सो त्याच्यामुळे. ये, तुला भूक नाही लागत का मी स्कूलमधून आल्यानंतर? ये. थकली तू? थकली? बरं, दूध देऊ? हे कपडे काढून घेऊ ना आधी. आता वाजले संध्याकाळचे 6:30 आणि अजय यायला आहे अजून. ॲक्च्युली पाऊस सुरू आहे, आज दिवसभर पाऊस सुरू आहे. थोडंसं बाहेर पण जायचं होतं, आता थोडंसं बंद झालं वाटतं, पण बारीक बारीक आहेच. <clears throat> बाहेर जायचं थोडंफार सामान काही टीचरनी सांगितलेलं आहे अन्वीच्या, ते म्हणजे क्राफ्टचं थोडंसं सामान तिला आणून द्यायचं आहे ॲक्टिव्हिटीसाठी. सो ते घ्यायला जायचं होतं आणि तिचे बुक्स पण कवर करायचे आहेत. सो बघू आता, जर रात्री ओपन झालं, म्हणजे पाऊस जर उघडलं तर पॉसिबल होईल जाणं, नाही तर मग उद्याला वगैरे बघावं लागेल. तर चला दिवा लावून घेते. दिवा म्हणजे ॲक्च्युली मी देव मागे उचलले, त्यानंतर मग ते काही ठेवलेच नाही, कारण अजूनही अन्वी इकडचं काढणे म्हणजे आता देव उचलले तेव्हापासून तिथं पावडर, लोशन हे ते ठेवलं असतं आणि त्यावर त्याचं तिचं एकदम नजर असते एकदम. त्याच्यामुळे मग काय मग आणलंच नाही, ते एक्स्ट्राचंच काम वाढतं सगळं, तिथे कुंकू सांडवणे हे ते. आणि आजकाल माहिती नाही ते तोंडात खूप जास्त वस्तू पकडायला लागले. तर अगरबत्ती लावते फक्त, थोडंसं फ्रेश तरी वाटतो मग. अन्वीने इकडे पसारा काढलेला आहे, तिचं पाय वर करून दूध पिते. काय आहे अन्वी? काय आहे? हे काय आहे?
हे कोणी दिलं होतं? कोणी आणलं होतं? हे पिकॉक कोणी आणलं होतं? कुणी आणलं होतं? सो हे पिकॉक ॲक्च्युली आईने आणलेले आहेत. त्या मथुराला गेल्या होत्या टूरला, आग्रा मथुरा वगैरे, तुटून जाईल. सो तिथून आणलं. भरपूर मजबूत, माहिती नाही कुठल्या मटेरियलपासून बनवलं, पण भरपूर ठिकाणी असे बघायला मिळतात. काय अन्वीने आता भरपूर लर्न करून घेतलं. तिची बुक काढून दिली होती ABCDची, ज्यामध्ये काय म्हणू शकतो आपण, पिक्चर्स पण दिलेले आहेत. A for जेवढ्या पण गोष्टी काही होतात, सो ते तिथे दिले. आणि भरपूरसे म्हणजे मॅक्झिमम गोष्टी तिने ओळखून घेतलेल्या आहेत. काय आहे, काय आहे? पडून जाशील, पडशील पटकन. पडशील पटकन, थांब थोडा वेळ. खिसा नाही आहे, थांब, तिकडे नाही जाऊ. चल चल.